आपल्या kavathemahankalमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल इथं लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा. सर्वात सस्ता आणि 15,000 रुपयांच्या पुढील खरेदीवर हमखास गिफ्ट सुद्धा मिळवा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथमध्येच. वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि अहेरी साड्या होलसेल दरात. पारंपरिक ते मॉडर्न वस्त्रदालन श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, kavathemahankal.
Bhose गावाजवळ तीन गाड्यांचा विचित्र अपघात. अपघातात नवरा, बायको व लहान बाळ जागीच ठार. बोलेरो गाडीची दुचाकीला पाठीमागून धडक बसल्याने समोरील ट्रकला धडकून मोटरसायकलवरील तिघेजण ठार. मिरज ते पंढरपूर रस्त्यावर भोसे तालुका मिरज गावच्या हद्दीत यशोधन फास्ट फूड सेंटरजवळ मोटरसायकलला बोलेरो गाडीने पाठीमागून जोरदार धडक दिल्याने समोरील ट्रकला दुचाकी धडकून झालेल्या अपघातात दुचाकीवरील तिघेजण गंभीर जखमी होऊन जागीच ठार झाले आहेत. सुरेश शिंदे वय 30, संजना सुरेश शिंदे वय 25, ज्ञानेश्वर सुरेश शिंदे वय 1.5 वर्ष, तिघेही राहणार खामूसवाडी, पारधी वस्ती, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव असे मयत झालेल्यांची नावे आहेत. या अपघातात नवरा, बायको व एक लहान मुलाचा अत्यंत दुर्दैवी मृत्यू झाला आहे. हा अपघात रात्री 3:15 वाजण्याच्या सुमारास घडला आहे. मिरज ते पंढरपूर या राष्ट्रीय महामार्गावर मिरजवरून सांगोल्याकडे जात असताना सांगोला या लेनवर मोटरसायकल क्रमांक MH 12 KV 8452 Honda कंपनीची दुचाकीवरून सुरेश शिंदे, संजना शिंदे व त्यांचे लहान बाळ ज्ञानेश्वर शिंदे असे तिघेजण निघाले होते. यावेळी पाठीमागून येणारी बोलेरो गाडी क्रमांक MH 12 UJ 0715 भरधाव वेगाने येऊन मोटरसायकलला पाठीमागून जोराची धडक दिली. दुचाकीला पाठीमागून जोरदार धडक दिल्याने समोरून चाललेल्या ट्रकला पाठीमागून धडक बसल्याने दुचाकीवरील सुरेश शिंदे, संजना शिंदे व त्यांचे लहान बाळ ज्ञानेश्वर शिंदे गंभीर जखमी होऊन ठार झाले आहेत. या अपघातात नवरा, बायको व त्यांच्या लहान मुलाचा अत्यंत दुर्दैवी मृत्यू झाला आहे. मिरज येथील शासकीय रुग्णालयात त्यांच्यावर शवविच्छेदन करण्यात आले. घटनेची माहिती समजताच मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याचे पथक व महामार्ग पोलीस मदत केंद्र kavathemahankal यांचे पथक यांनी तातडीने घटनास्थळी जाऊन मदत करून घटनास्थळी पंचनामा केला. या घटनेची नोंद मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यात झाली आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक kunalkothavale, KK Marathi News Network.